जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढच्या आंदोलनाची दिशा काय असेल किंवा काय?
हे आंदोलन असंच चालू राहील जोपर्यंत त्यांच्या पूर्णपणे न्याय मिळत नाही. रिटायर्ड झालेले ह्याच्यामध्ये काही अधिकारी हे सल्लागार म्हणून ठेवलेले आणि हे सल्लागार म्हणून ठेवलेले लोक वैयक्तिक यांच्या फायद्यासाठी कामगारांचं नुकसान करायला लावतात. कामगारांना जे निर्णय किंवा न्याय मिळाला पाहिजे या वेळेत मिळत. कामगारांना होणाऱ्या अडचणी आहेत. ह्याच्यामध्ये असं झालं आहे की जे सचिव आणि चेअरमन असतात ह्यांच्यापर्यंत जे काही बोर्डाचे अधिकारी आहेत हे त्यांच्यापर्यंत पुरी माहिती पोचवत नाही.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता APMC market या ठिकाणी आलेलो आहोत. अखिल भारतीय माथाडी ट्रान्सपोर्ट अँड जनरल कामगार युनियनचा या ठिकाणी जाहीर निषेध फलक लावून एक आंदोलन घेतलं जात आहे. बेमुदत संप त्यांनी पुकारला आहे, असे काही फलक लागलेले आहेत. आपण संबंधितांकडून आणि त्यांच्या प्रतिनिधींकडून, लीडर्सकडून जाणून घेतोय काय समस्या आहेत आणि या आंदोलनाचं नेमकं कारण काय. साहेब बोला, नाव सांगा, परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव दीपक बाबूराव रामेष्टे. मी संयुक्त सरचिटणीस आहे अखिल भारतीय माथाडी ट्रान्सपोर्ट अँड जनरल कामगार युनियन. मूळ असं आहे की हे जे फळ बाजार जे बोर्ड आहे, भाजीपाला बोर्ड, ह्याच्यामध्ये जे वारंवार कामगारांना होणाऱ्या अडचणी आहेत, ह्याच्यामध्ये असं झालं आहे की जे सचिव आणि चेअरमन असतात ह्यांच्यापर्यंत जे काही बोर्डाचे अधिकारी आहेत हे त्यांच्यापर्यंत पुरी माहिती पोचवत नाही आणि त्यामुळे कामगारांना जे निर्णय किंवा न्याय मिळाला पाहिजे या वेळेत मिळत नाही. असं आहे की आता ह्याच्यामध्ये ह्यांना पूर्णपणे माहिती मिळत नाही, कारण का ह्यांनी काही रिटायर्ड झालेले ह्याच्यामध्ये काही अधिकारी हे सल्लागार म्हणून ठेवलेले आहेत आणि हे सल्लागार म्हणून ठेवलेले लोक वैयक्तिक यांच्या फायद्यासाठी कामगारांचं नुकसान करायला लावतात. ती पुरी माहिती चेअरमन सचिवांपर्यंत पोचवत नाही, ज्याच्यामध्ये निर्णय होत नाही.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढच्या आंदोलनाची दिशा काय असेल किंवा काय?
हे आंदोलन असंच चालू राहील जोपर्यंत त्यांच्या पूर्णपणे न्याय मिळत नाही. आणि आमची अशी मागणी आहे की हे जे काही सल्लागार बनून हे जे कामगारांना अडचणीत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत ह्यांच्यावर कारवाई व्हावी.
सरकारकडून तुम्हाला अजून काय अपेक्षा आहेत?
सरकारकडून काही नाही, हे ॲक्च्युली सरकारचा विषय एवढा मोठा नसून हे बोर्डाने वैयक्तिक इथे सोडवले पाहिजेत. पण जसं मी म्हणलं की ह्यांच्याकडे चेअरमन किंवा सचिव हे जे वरिष्ठ अधिकारी आहेत यांच्यापर्यंत माहिती पोचत नाही.
हे जर वेळेत पोचले तर ह्यांच्यावर नक्कीच ह्यांना वेळेवर न्याय मिळेल आणि ह्यांना तातडीने त्यांची कामं पूर्ण करण्याचं त्यांचा वेळ होईल.
हे संघटनेचे दीपक बाबूराव रामिष्टे संयुक्त सरचिटणीस होते. यांनी आपल्या मागण्या, व्यथा या ठिकाणी मांडलेल्या आहेत. सोबत त्यांच्याबरोबर त्यांचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आंदोलनाची पुढची दिशा काही कालावधीत जाहीर करतील. जर त्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर त्यानंतर पुढची दिशा ठरणार आहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.